वैरायटी मिल जाएगा.
हे सगळे 200-200 आहेत का?
हाँ, प्रिंटेड आएगा, पिंक कलर में है, कॉटन है, अलग अलग रेट है.
हे बघा किती सुंदर आहेत. वाव, हे 200-200 रुपयाला आहेत ना सगळे.
हाँ,
आणि हा त्याचा आहे कुर्ता, खूपच सुंदर आहे. तुम्हाला इथे लेस पण देण्यात आली आहे बांधण्यासाठी. सो खूप छान आहे, अंगावर खूप छान वाटेल, खूप छान आहे.
चार कलर मिलेगा इसमें, चार कलर नया पैटर्न है.
हे बघा, ह्याच्यासोबत एक बॉटम वेअर, दुपट्टा बनारसी आणि छान असा कुर्ता.
जो बनारसी दुपट्टा मध्ये
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी जोगेश्वरी ईस्टला आलेली आहे. जोगेश्वरी ईस्टला फिरत असताना मला एक छोटासा स्टॉल दिसलाय, ज्यांच्याकडे खूप असे सुंदर रेडीमेड ड्रेसेस मला पाहायला मिळतात आणि हे सगळे एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओत आज मी तुम्हाला जे dress दाखवणार आहे ते तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करूयात. पण जर या शॉपला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचं आहे जोगेश्वरी ईस्टला. जोगेश्वरी ईस्ट स्टेशनमधून तुम्ही बाहेर पडलात ना महाकाली केव्ज रोडला, की त्या केव्ज रोडलाच माझ्या राईट हँड साईडला आपण बघू शकतो प्रेम गोपाल. हे मोठं कन्स्ट्रक्शन सध्या सुरू आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे. दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर मागे माझ्या राईट हँड साईडला, माझ्या मागे राईट हँड साईडला शिवसह्याद्री सहकारी पतपेढी आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला दोन दुकानं सोडून पुढे आलो की हे छोटंसं दुकान आहे, Shop No. 1-2 आणि या दुकानाचं नाव आहे चांदणी लेडीज वेअर. हे खूप सुंदर दुकान आहे, आपण आतमध्ये जाऊयात आणि कलेक्शन बघूयात. या हॅलो, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये आणि खूपच छान कलेक्शन आहे तुमच्याकडचं. मला असं कळालं की अगदी 200 रुपयांपासून तुमच्याकडे कुर्तीज वगैरे आहेत.
कुर्ती है.
सो 200 रुपयाला, फक्त 200 रुपयाला तुम्हाला इथे कुर्ती स्टार्ट होते. आपण बघूयात, दाखवताय. असे प्लेन कुर्ती तुम्हाला हवी असतील सिम्पल ऑफिस वेअरसाठी तर हे सगळे 200 आहेत का? क्या बात है.
ये प्लेन आएगा आपको 200 रुपये का, प्रिंटेड 250 का आएगा, 250 का.
ये 250 का आएगा. ओके,
और कलेक्शन बहुत सारी है, आपको चाहिए तो अलग अलग वैरायटीज मिल जाएगा.
हे सगळे 200-200 आहेत का?
हाँ, प्रिंटेड आएगा, पिंक कलर में है, कॉटन है, अलग अलग रेट है.
हे बघा किती सुंदर आहेत. वाव, हे 200-200 रुपयाला आहेत ना सगळे?
हाँ, तो ये आपको आएगा 250 रेंज का आएगा, रोमन, हाँ रोमन सिल्क का आएगा ये 250 का आएगा.
हे सगळे 200. हे प्रिंटेड आहेत म्हणून है ना? ओके,
और उसके बाद ऐसा चिकन में भी आएगा 300 रुपये का.
चिकन काय, चिकन पण आहे का?
हाँ, इसमें, हाँ
300 रुपये. वाव, हे बघा आपण बघू शकतो हे 300 आहेत. आपण एक ओपन करून दाखवू का?
हाँ, ये 300 रुपये.
वाव, हा असा 300 रुपयाला आहे.
इसमें ब्लैक,
आता 15 ऑगस्ट येतोय आणि 15 ऑगस्ट साठी तुम्हाला व्हाईट कुर्ते हे मस्ट असतात.
हाँ,
सो असे जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला व्हाईट कुर्तीज मध्ये असे 300 रुपयाचं ऑप्शन आहे.
और वो, और ये गाउन भी आएगा आपको न्यू पैटर्न में आया, अलग अलग प्रिंट है. 450 का, 450 का 400 तो आएगा, 50 डिस्काउंट हो जाएगा, 50 मतलब.
हे कितीला आहे? किती? 400 रुपयाला.
हाँ,
सो आपण ह्यातला एक पॅटर्न बघू शकतो. हा एक पूर्ण असा लॉंग लेंथ, हे बघा पूर्ण लॉंग लेंथ मध्ये आहे, 400 रुपयाला.
ये 450 का मगर 400 तो आ जाएगा आपको. इसमें चार चार कलर मिलेगा.
आणि आतून सुद्धा मस्त सॉफ्ट मटेरियल आहे, छान आहे. आणि काय प्राइस म्हणालात?
ये 450 का 50.
400 रुपयाला मिळणार आहे.
हाँ,
सो हे सगळे 400 रुपयाला आहेत का ह्या लेन मध्ये?
और कलर भी है इसमें, मरून, ब्लू, नहीं, 4 कलर है।
इसमें ओके. वा, हे सगळे त्यातले कलर्स आहेत. कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि हे सगळे सुद्धा 400 आहेत का?
400 रुपये।
हे बघा, आपण ह्यामध्ये बघू शकतो किती सुंदर तो ग्रीन किती सुंदर आहे. कोणाच्या तरी मेहंदी फंक्शनला वगैरे घालायला खूप सुंदर आहे. हा येस, ये कितने का है?
इसमें 4 कलर है, 400 तो।
400 रुपयाला. सो तुम्हाला हे पण 400ला मिळणार. या व्यतिरिक्त इथे लेगिन्स सुद्धा आहेत.
बाकी ये वन पीस भी आएगा 10 का ये 250 रुपया, 250 रुपया.
हे कितीला आहेत? 250 रुपयाला.
हाँ, इसमें आपको कलर पाहिजे, 3-4 कलर भी है।
ओके, हे बघा, असे तुम्हाला वेगवेगळे कलर मिळणार ह्या वन पीस मध्ये 300 रुपयाला.
अजून कलर बहुत है, अलग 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 कलर है।
क्या बात आहे. आणि ह्याच्याबरोबर बेल्ट पण मिळतो का फ्री?
हाँ,
तुम्हाला बेल्ट पण फ्री मिळणार आहे. 300 रुपयाला हा वन पीस आहे आणि खूप छान आहे. मला आवडला हा वन पीस. वाव. तिथे आपण बाहेर पण बघू शकतो एकदा. हे बघा, इथे पण भरपूर सारं कलेक्शन आहे वन पीसचं. तर आता आपण हे dress पण बघूयात, कारण इकडे dress पण सुद्धा सुंदर आहेत. रेडीमेड dress. काय किंमत आहे ह्याची?
ये 700 रुपये, 50 कमी हो जाएगा.
650 रुपये फायनल आहे ना.
हाँ, 4 कलर मिलेगा इसमें, 4 का नया पैटर्न है।
खूप छान आहे. हे बघा, ह्याच्यासोबत एक बॉटम वेअर,
जो बनारसी दुपट्टा मध्ये, बनारसी दुपट्टा है,
दुपट्टा बनारसी आणि छान असा कुर्ता 650ला मिळणार आहे.
ये कलर मिलेगा। बाकी ये भी आएगा, नया पैटर्न है, ऑर्गेंजा दुपट्टा है, ये भी 700, 650, 50 डिस्काउंट
650ला मिळणार आहे, बरोबर.
कलर मिलेगा। बाकी इसमें आपको भी कलर, ये भी एक नया पैटर्न है, इसमें 4 कलर मिलेगा, फुल सेम।
हा कितीला आहे? वाव, ह्याचा कपडा किती सॉफ्ट मटेरियल मस्त आहे. ह्याची ओढणी बघू शकतो आपण, खूप सॉफ्ट आहे.
ये रोमन सिल्क का है
आणि ह्याचं पण मटेरियल खूप मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम. आतून कॉटनचं छान अस्तर देण्यात आलंय आणि बॉटम पण छान अशी मस्त आहे.
अस्तर.
आपण बॉटम बघूया. बघा, इथे इलास्टिक बॉटम आहे आणि खालून सुद्धा अशी बॉटमला डिझाईन देण्यात आली आहे. 650ला खूप सुंदर आहे.
इसमें अलग अलग ये आपको आएगा, बनारसी का आएगा,
आणि या dress मध्येच तुम्हाला कलर सुद्धा वेगवेगळे आहेत. हे बघा, कितीला हा पण 650.
इसमें कलर पाहिजे 650. ये आएगा आपको 600 550 तक आएगा ये.
वाव, खूप सुंदर आहे. हे 550ला. ओके.
हाँ, बनारसी है, पार्टी वेयर है,
आणि कोणाला गिफ्ट म्हणून देण्यासाठी वगैरे पण छान आहेत, रक्षाबंधनसाठी वगैरे. हे पण 550.
550.
ओके, आता आपण या साईडला बघूया. हे कॉटन मध्ये आहेत. कॉटनच्या किंमत काय?
ये आपको साइज के हिसाब से आता है, XXL का 600 रुपये और छोटा साइज का 550 रुपये आएगा।
हे कितीला आहे?
ये 550 तक आएगा लास्ट।
550ला. 3 पीस.
3 पीस कॉटन में इसमें कलर भी है।
वाव, खूप सुंदर आहे. आपण ह्यामध्ये हा पण बघू शकतो, पिंक, खूप सुंदर कलर आहे पिंक कलर मध्ये. हा बघा, आणि त्याच्यासोबत तुम्हाला अशी छान ओढणी कॉटनची, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हाँ, इसमें कलर भी है, आपको देख सकते हैं, अलग अलग कलर बहुत मिलेगा, 15-20 कलर मिलेगा आपको, साइज भी मिलेगा।
वाव, हे बघा, हे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हा कुर्ता आहे कॉटन मध्ये आणि याचबरोबर हा पायजमा आहे.
पूरा इंटरलॉक वॉशिंग कपड़े हैं,
हे बघा, हा पायजमा आहे आणि हा दुपट्टा आहे.
दुपट्टा
सुंदर सॉफ्ट मटेरियल दुपट्टा आहे आणि खूपच कमाल सुंदर.
ये भी कलर जाएगा और
वाव, हे पण असे वेगवेगळे कलर्स आहेत याच्यामध्ये,
ये बहुत सारे अलग अलग कलर। ये वाइन, पर्पल, गजरी वगैरह अलग अलग मटेरियल मिलेगा आपको, अवेलेबल मिलेगा।
किती सुंदर आहे, मस्त. याचबरोबर इथे ना बॉटम वेअर सुद्धा आहेत अवेलेबल. जसं की तुम्हाला पॅन्ट हव्या असतील, लेगिन्स हव्या असतील, अशा लूज वेअर घरात वगैरे घालायला प्लाझो पॅन्ट हव्या असतील तर असं तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पॅन्ट सुद्धा मिळतात. याची काय किंमत आहे दादा?
ये प्लाजो 150 रुपये।
150 रुपयाला.
हाँ, ये पैंट भी है आपको 200 रुपये का,
सो तुम्हाला अशा जर प्लाझो पॅन्ट हव्या असतील तर 200 रुपयाला मिळणार.
200 रुपये का,
हे बघा. आणि ह्या अशा लेगिन्स कितीला आहेत कॉटनच्या?
200 रुपये, 200 का।
हे 200 रुपयाला तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे.
सिगरेट पैंट इसको बोलते हैं,
मस्त आहे आणि मटेरियल छान आहे, कॉटनमध्ये आहे. पण कलर वगैरे जातो का हो दादा याचा?
है ना। कलर मिल जाएगा, कलर वगैरह का नहीं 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 नहीं, बिल्कुल नहीं जाएगा।
आ कलर जाता है क्या इसका? बिलकुल नहीं जाता है ना, वही पूछ. याचबरोबर तुम्हाला अशा घरात घालायच्या पॅन्ट हव्या असतील सॉफ्ट मटेरियलमध्ये, कॉटनमध्ये, तर हे बघा तुम्हाला अशा पॅन्ट सुद्धा मिळणार आहेत.
प्लाजो है
ह्या कितीला आहेत?
150 रुपये, इंटरलॉक सिलाई आएगा, अच्छा वाला।
150 रुपये. आणि वाव, सो 150-150ला तुम्हाला अशा पॅन्ट मिळणार आहेत. घरात घालायच्या पॅन्ट खूपच कमाल आणि सुंदर आहेत, सॉफ्ट मटेरियलमध्ये. अशा तुम्हाला मॅचिंग ओढण्या हव्या असतील कोणत्याही कलरच्या, व्हाईट कलरच्या वगैरे, तर त्या सुद्धा तुम्हाला इथे दुपट्टा मिळणार आहेत. सो हे दुकान मला तर खूप आवडलंय.
ये 100 रुपये का दुपट्टा आएगा।
100 रुपये का? आणि हे जे वरती लागलेले भरलेले मोठे मोठे dress आहेत त्याची काय किंमत आहे?
ये आपको आएगा गुलाब का आएगा 700, 600, 600, 600।
600, 600.
हाँ, इसमें चार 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 कलर मिलेगा इसमें।
किती सुंदर. हा, आणि हे हळदीला वगैरे घालायला पण किती सुंदर आहे.
ये नया पैटर्न है।
700-700 रुपयाला मंडळी पूर्ण 3 पीसचा dress.
ये
हा,
गुलाब में आपको साइज मिलता है, कलर एक के जाता है, अलग अलग साइज मिलेगा आपको नया पैटर्न गुलाब।
हे बाहेर खूप महाग मिळत असेल ना?
हाँ, बाहर बहुत महंगा मिलता है, मगर ये अपना सेल सिस्टम है, कम रेंज में मिल जाएगा आपको, 700 तक मिल जाएगा। ये 1000 का पीस है, ये 3 पीस आएगा,
ओके, हे बघा. आणि कॉटन मध्ये वाव, प्लाझो खूप सुंदर आहे.
अस्तर वाला का इंटर लगाएगा।
अशी मोठी घेरवाली प्लाझो आहे. दुपट्टा पण खूप सुंदर आहे त्याचा. आणि त्याचा आपण आता पूर्ण हे बघूया, कुर्ता बघूया कसं आहे. कपडा खूप छान आहे दादा, सॉफ्ट मटेरियल मध्ये अस्तर पण देण्यात आलाय. आणि हा त्याचा आहे कुर्ता, खूपच सुंदर आहे. तुम्हाला इथे लेस पण देण्यात आली आहे बांधण्यासाठी. सो खूप छान आहे, अंगावर खूप छान वाटेल. जर तुम्ही जोगेश्वरीमध्ये असं दुकान शोधत असाल तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला या छोट्याशा दुकानात मिळणार आहे. चांदणी कलेक्शन असं या दुकानाचं नाव आहे आणि चांदणी कलेक्शनमध्ये तुम्ही हे सगळं कलेक्शन खरेदी करू शकतात अगदी खिशाला परवडणाऱ्या किमतीत. सो या एरियामध्ये असाल आणि असे छान ड्रेसेस शोधत असाल तर या शॉपला या, व्हिजिट करा आणि खरेदी सुद्धा नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.